आणि आपण सगळे एकत्र राहून ही मुंबई उत्तर लोकसभा उमेदवार भूषण पाटील यांना विजयी करायचं आहे. आणि हे जे भारतीय जनता पक्षाचं पेडर रोडचं पार्सल आहे, तो वापस पेडर रोड भेजना है, पेडर रोड भेजना है. ये पेडर रोड का अपना कोई संबंध नहीं यहाँ. हम यहाँ के सब लोग मिडिल क्लास, कष्टकरी, काम करने वाले. हाँ, तो पेडर रोड से आकर एक उम्मीदवार यहाँ खड़ा रहेगा, ये नहीं चलेगा. सबसे पहले भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र में और देश में हार रही है. 4 जून के बाद सरकार हमारी बन रही है. हमने तो राहुल गांधी जी से आग्रह किया कि प्रधानमंत्री आपको ही बनना पड़ेगा, देश का नेतृत्व आपको करना पड़ेगा. लेकिन अगर राहुल गांधी जी को प्रधानमंत्री बनाना है या हमारा प्रधानमंत्री बनाना है इंडिया का, तो मुंबई की और महाराष्ट्र की सभी सीटें हमको जीतनी है और यहां से तो सबसे बड़ी जीत होनी चाहिए. हा जो इथे उमेदवार उभा आहे भारतीय जनता पक्षाचा, हा एक नंबरचा महाराष्ट्राचा शत्रू आहे, लक्षात घ्या. मुंबई आणि महाराष्ट्र लुटली जात असताना हे सगळे तोंडावर बोट ठेवून गप्प बसले आणि महाराष्ट्राच्या लुटीतला वाटा एक खात राहिले. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तिकडे उमेदवार काँग्रेसचा आहे, पण शिवसेना त्याच्या पाठीशी ठामपणे उभी आहे, लक्षात घ्या. यहाँ शिवसेना बहुत मजबूत है रमेश जी, और यहाँ अगर शिवसेना जिसके साथ खड़े होते हैं वही जीत जाता है. और पूरे मुंबई की यही बात है. हम तो एक नंबर पे रहेंगे ना. तो मी आपल्याला सांगतो, आपण फार तप्त उन्हामध्ये उभे आहात 10 वाजल्यापासून.
महाराष्ट्राची अस्मिता आणि मुंबईची जी अस्मिता आहे ती जपण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. त्याची जपण्याचं काम आपल्या सगळ्यांना आहे. आणि ज्या तऱ्हेने आपण बघतोय की दिवसेंदिवस वातावरण बदलत चालले, ही लढाई संविधानाची आहे, तितकीच ही लढाई गद्दारांना पण त्यांची जागा दाखवण्याची ही लढाई आहे.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालेलं आहे की एक नाही दोन पक्ष तोडण्याचं काम झालं. आणि ज्या तऱ्हेने एक एक वक्तव्य व्यक्त करते, एवढ्या उन्हामध्ये तुम्ही उभे आहात आणि ज्या जोशाने तुम्ही उभे आहात ते 20 तारखेपर्यंत आपल्याला हा जोश आणि हा आपल्याला उत्साह कायम ठेवायचा आहे. मी चेन्निथला साहेबांना सांगू इच्छिते की सर, ये महाविकास आघाड़ी के 6 उम्मीदवार मुंबई में है और मैं आपको आश्वस्त करना चाहती हूँ, क्योंकि जमीन पे मैं देख रही हूँ, मुंबई के 6 के 6 उम्मीदवार महाविकास आघाड़ी के जीत के आ रहे हैं. और ये लड़ाई जो हम लोग लड़ रहे हैं, ये जो लड़ाई हम लड़ रहे हैं, आपका सगळ्यांना माहिती आहे की लढाई ही देशासाठी हे इलेक्शन खूप महत्वाचं आहे. देशाला दिशादर्शक हे इलेक्शन आहे. हे इलेक्शन या देशामधली लोकशाही, या देशामधलं संविधान रक्षक म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहोत. खरं तर या ठिकाणचे उमेदवार हे बाहेरचे उमेदवार आहेत आणि आमचे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणचे स्थानिक उमेदवार, भूमिपुत्र या ठिकाणचे. आमचे उमेदवार नाकाला रुमाल लावून फिरणार नाही. काय तुम्हाला माहितीये? भाजपाचे उमेदवार ज्या ज्या वेळेला जातात, त्यांना आगरी कोळी ज्या गावठाणात जातात तेव्हा नाकाला रुमाल लावतात, पळून जातात. आणि मग जेव्हा आगरी कोळी लोक त्यांच्या विरुद्ध आंदोलन करतात तेव्हा भाजपाचे कार्यकर्ते त्यांना मारतात आणि त्यांच्या केसेस सुद्धा घेतल्या जात नाही. या लढाईला आता आपल्याला सगळ्यांना उत्तर द्यायचंय. मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे. झोपडपट्टीवाल्या लोकांना त्या ठिकाणी आम्ही पाठवणार मिठागरामध्ये. त्यांना भेटणं, त्यांना मिळणं आणि त्यांच्याकडून काम करून घेणं हे किती कठीण आहे हे मी सांगायची तुम्हाला गरज नाही. पण मला हे सांगता येऊ शकतं की भूषण पाटील या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध राहतील, तुमच्या कामासाठी उभे राहतील आणि तुम्हाला पूर्ण वेळ देतील याची मला खात्री आहे. मी पूर्ण मुंबईभर फिरते. मुंबईमध्ये एक उत्साहाचं, एक आनंदाचं वातावरण, ऊर्जेचं वातावरण मला दिसतंय. ज्या तऱ्हेने आपल्याला माहिती आहे की 10 वर्षाचा त्यांचा कार्यकाळ आहे, ना महागाई कमी करू शकले, ना बेरोजगारी मिटवू शकले, ना त्यांनी त्या ठिकाणी काळं धन आणलं, ना 56 इंचाची छाती दिसली, ना एक के बदले में 10 दिसले. दिसलं का? नाही. आले का? हा? काही हा? काहीच नाही आलं. उलटं आपला एअरपोर्ट गेला, आपल्या बँका गेल्या, आपली LIC गेली. हो, आपल्या बँका गेल्या. ही जिम्मेदारी ही घेण्याचे सुद्धा प्रत्येकाने काम केलं पाहिजे. आणि त्यामुळे आज मला अभिमान आहे की काँग्रेस पार्टीने जे न्यायबद्दल बोललेलं आहे की प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये 1 लाख रुपये, प्रत्येक युवकाला रोजगार देण्याची गोष्ट बोललेली आहे, ज्याची जितकी भागीदारी आहे त्याला तितकं रिप्रेझेंटेशन देण्याचं बोललेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी अपेक्षा करते की आपला सगळ्यांचा आशीर्वाद भूषण पाटील यांच्या मागे राहील आणि त्याचबरोबर मुंबईमधल्या सहाच्या सहा सीटा आपण जिंकू हा विश्वास व्यक्त करते आणि आपल्या सगळ्यांचे धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
वर्षाताई आगे बढ़ो.